श्री साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत लाखो भाविक येत असतात. साईंच्यावर अपार श्रद्धा व्यक्त करण्यासाठी अनेक साई भक्त विविध प्रकारचे दान अर्पण करतात. अशाच एका श्रद्धावान साई भक्ताने बाबांच्या चरणी सुवर्ण अक्षरात ओम साईराम अशी दोन नावे अर्पण करण्याची मनोमन इच्छा अखेर पूर्ण केली. आज या भक्ताने तब्बल सोळाशे ग्रॅमपेक्षा अधिक वजनाची आणि किंमत एक कोटी अठ्ठावन्न लाख पन्नास हजार नऊशे एकोणनव्वद एवढी मौल्यवान असणारी दोन सुवर्ण अक्षरे ओम साईराम श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केली. भक्तांच्या इच्छेनुसार त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात आलेले आहे. ही सुवर्ण अक्षरे संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे भावपूर्वक सुपूर्द करण्यात आली. त्यानंतर ही अक्षरे श्री साई समाधी मंदिरात प्रतिष्ठित करण्यात आलेली असून ती सर्व भाविकांचे लक्ष वेधून घेत आहेत. या अनमोल दानाबद्दल संस्थेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांनी संबंधित साई भक्तांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. सुवर्ण अक्षरातील ओम साईराम हे नक्षीकामाने अलंकृत झालेले असून श्रद्धा, भक्ती आणि दानशीलतेचा संगम असणारे हे अक्षर भक्तांच्या मनाला भावणारे ठरते आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भरभरून जे आहे ते बाबाच्या झोळीमध्ये दान करतात. आज एका दुबईच्या साई साई भक्ताने जवळपास सोळाशे तेवीस ग्रॅम सोन्याचे ओम साई ओम साईराम असलेले अक्षरं जे आहेत ते दिलेले आहेत. त्याची किंमत जी आहे ती जवळपास एक कोटी अठ्ठावन्न लाख आहे. बाबांचा अतिशय समर्पित भावनेने सेवा करणारा हा साईभक्त आहे आणि नियमितपणे या ठिकाणी येत असतात बऱ्याच वर्षापासून. त्यांची इच्छा होती की आपण काहीतरी या ठिकाणी दान द्यायला पाहिजे, त्यानुसार त्यांनी दान केलेलं आहे. त्याची जी आहे ते विधिवत पूजा जी आहे मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे आणि मंदिर बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस भक्त बाहेर पडतात त्यावेळेस दोन्ही दरवाजावर जे आहे ते विधिवत पूजा करून ओम साईराम हे अक्षरं जे आहे ते लावण्यात आलेली आहेत.
सर, भाविक गेल्या अनेक महिने वर्षांपासून येतो, दर महिन्याला दान पण देतो आणि आज त्या भाविकांनी त्याचं नाव काय गुपित ठेवलं आहे, काय नेमकं काय?
दान जे आहे ते गुप्तदान असायला पाहिजेत अशी त्या भाविकाची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी जे आहे ते माझं नाव जे आहे ते पुढं गुप्त ठेवावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्याच्यामुळं ते गुप्तदान आहे. देश विदेश से लाखों साई भक्त श्री साई बाबा के दर्शन के लिए आते हैं. दर्शन के बाद बाबा के झोले में भरा भर भर के दान देते हैं. आज एक दुबई के साई भक्त ने जो है सोलह सौ तेईस ग्राम का सोने का ओम साई राम अक्षर जो है वो दो अक्षर जो है वो भेंट किए हैं. उसकी कीमत जो है वो लगभग one crore fifty eight lakhs है. ये बाबा का बहुत समर्पित भक्त है. हर महीने बाबा के दर्शन के लिए आते हैं और उनकी बहुत दिन की इच्छा थी कि मैं बाबा को जो है वो कोई भेंट दूँ, तो उन्होंने ये भेंट अ, दी है. अ, का विधिवत पूजा करने के बाद अ, ये दान अ, जो ये ओम साईराम अक्षर जो है वो अ, दोनों गेट पे लगाया है. बाबा के दर्शन के बाद जब भक्त अ, बाहर जाते हैं, उसी दरवाजे पे भी जो है ओम साईराम अक्षर जो है लगा है.
सर, भक्त ने क्या कहा है? अपने नाम के बारे में क्या बताया?
अ, दान जो है वो गुपित रहना चाहिए, ऐसी भक्त की इच्छा थी, इसलिए उन्होंने आपका नाम जो है वो गुपित रखने के लिए बोला है.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.